असं त्यांनी मला काही शब्द दिला नाही आणि मीही काही त्यांना मागितलेलं नाही. शेवटी आपण कुठेही गेलो तर संघटना वाढवली नाही तर त्याला काही अर्थ राहत नाही. राजकीय असेल नाही तर बाकी काही असेल, ती कोंडी फोडण्यासाठी काहीतरी निर्णय करणं गरजेचं होतं. हे बघा, शेवटी प्रत्येक गोष्टीला निर्णयाची प्रक्रिया घडायला काही कालावधी लागतो. बरं का, आज असं नाही आहे की मी आज उठलो आणि लगेच गेलो आहे.
चर्चा झाली तुमची?
चर्चा झाली ना, ती काय तीन तीन तारखेलाच ती चर्चा झालेली आहे.
काय की तुम्हाला शब्द दिला आहे विधान परिषदेचा.
असं त्यांनी मला काही शब्द दिला नाही आणि मीही काही त्यांना मागितलेलं नाही. त्यां कार्यकर्त्यांची किंवा माझी वैयक्तिक मागणी एवढीच आहे की बाबा आज आम्ही चॅनल चेंज करतोय, आम्हाला या ठिकाणी ताकद मिळाली पाहिजे.
अरे
कारण शेवटी या मतदारसंघामध्ये काम करण्यासाठी, पक्ष बांधण्यासाठी विकास कामं या ठिकाणी मिळवणं गरजेचं आहे. शेवटी आपण कुठेही गेलो तर संघटना वाढवली नाही तर त्याला काही अर्थ राहत नाही. मी काँग्रेसच्या काही प्रमुख नेत्यांशी आधी मी ह्या गोष्टी बोललो होतो की बाबा ही ही अडचण आहे आणि त्यामुळं आपल्याला आम्हाला हा निर्णय करणं गरजेचं आहे. म्हणजे काँग्रेसच्या कुठल्या नेतृत्वावरती नाराज नाही आहे किंवा काँग्रेस पक्षावरती आमची कुठलीही नाराजी नाही, पण ही परिस्थिती आज जी निर्माण झाली आहे
कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी.
ही लोकसभेपासून सुरू आहे का विधानसभेनंतर तुमचा चर्चा प्रक्रिया कधी सुरू झाली?
ही प्रक्रिया लो विधानसभा झाल्यानंतर आमची तसं अनेक वर्षापासून ह्या अनेक पक्षांच्या या ठिकाणी
ऑफर होत्या.
ऑफर होत्या, पण त्या त्यावेळी विषय असे होते की आपण एका संघटनेत काम करतोय, संघटनेला पुढं काही गोष्टी फेस करायच्या होत्या, त्याचवेळी आपण निघून जाणं बरोबर नाही.
तुम्ही म्हण मगाशी म्हटला की ज्येष्ठ लोक सगळी बोलवले जी काकांच्या सोबत ज्यांनी काम केलं होतं. काकांना हा निर्णय पसंती पडला का? म्हणजे काकांच्या सोबत काम करणाऱ्या ज्येष्ठ मंडळींना काँग्रेसची विचारधारे ते आयुष्य त्यांनी घालवलेलं आहे.
नाही, शेवटी त्यांनी एक लक्षात घ्या, आज तेच सांगतो ना की काँग्रेसच्या विचारधारेतून राष्ट्रवादी निर्माण झाली. काका असतानाची राजकीय परिस्थिती वेगळी होती. काकांबरोबर काम करणारी ऐंशी टक्के त्यावेळी लोकं जिल्ह्यातली राष्ट्रवादीत होती, तरीसुद्धा काकांबरोबर त्यांचं आणि काकांचं आणि त्यांचं हे एकमत होत होतं. पण काकांची जी विचारधारा होती ती त्यांना ती शेवटपर्यंत त्यांना जपायची. पण आज माझ्या पुढं प्रश्न आहे, ठीक आहे, विचारधारा जपत असताना संघटनाही टिकली मत पाहिजे, कारण संघटना जर का टिकली नाही तर मग त्या विचारधारेला काही अर्थ राहणार नाही.
दादा, तुम्हाला भाजपमधनं पण ऑफर होती, शिवसेनेतून होती, मग राष्ट्रवादीचीच का निवड?
हे ते काम करायला स्कोप आहे आणि विशेषतः अजितदादांना महाराष्ट्राचा आणि विशेष त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्राचा प्रश्नांची पूर्ण जाण आहे. त्यामुळं जे जी कामं आपण जे प्रश्न त्यांना मांडू त्यांच्यासमोर ते तेव तेवढ्या प्रभावी ते काम करू शकतील, ही एकमेव आपली भावना होती. ते उद्या काँग्रेस राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतील, काय सांगता येत नाही.
मेळावा कधी घेणार साधारण?
थोडंसं आता त्या बाबतीत दादांशी बोलणं गरजेचं आहे, कारण बजेटरी अधिवेशन चालू आहे.
तारीख
दादा इकडे.
दादा तेच म्हणले, अधिवेशनानंतर दादा खाली म्हणले.
हां,
म्हणजे मोठा कार्यक्रम घेऊनच.
तर या महिन्यात तरी मार्च एंडिंग पर्यंत होईल, मार्च एंडिंग पर्यंत.
पक्षप्रवेश हा मोठा आणि कराडलाच होईल.
मार्च एंड पर्यंत.
दादांची तारीख मिळणं गरजेचं आहे.
आता दादांनी सांगितलं अधिवेशनानंतर.
कार्यकर्त्यांची एक विस्तृत बैठक आणि त्याच्यानंतर दादांची तारीख, असा हा थोडासा.